दहिवडीमधील भूमिअभिलेख कार्यालयाच्या कामात वेळेचा होतोय घोळ, कर्मचाऱ्यांना बसेना मेळ. नियमित वेळेव्यतिरिक्त रात्री उशिरा कर्मचारी कामाच्या बहाण्यानं थांबतायत कार्यालयात. माण तालुक्याची राजधानी असलेल्या दहिवडी येथील भूमी अभिलेख कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांच्या कामाच्या वेळेचा घोळ कोणाला समजेनासा झालाय. नियमित कामाच्या वेळेव्यतिरिक्त साडेसात वाजेपर्यंत कर्मचारी कामाचा बहाणा करून कार्यालयातच थांबत असल्यानं भूमी अभिलेख कार्यालयाच्या कामकाजावर पद्धतीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होऊ लागलंय. सोमवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास भूमी अभिलेख कार्यालय उघडं असल्यानं माण तालुका डिजिटल मीडियाच्या माध्यमातून उपस्थितांकडे चौकशी करण्यात आली असता दिवसभर लोकांमुळे आम्हाला काम करण्यास वेळ मिळत नाही, त्यामुळं संध्याकाळचा वर्कलोड कमी करण्यासाठी हे ऑफिस रात्रीचं पण उघडं असतं, अशा प्रकारची उत्तरं ऐकायला मिळाली. याबाबत एका कर्मचाऱ्यानं भूमी अभिलेख कार्यालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी संपर्क केला असता त्यांच्याकडून काम करू द्या की ओ, थोडं लक्ष असू द्या, अशा प्रकारचे उद्गार ऐकायला मिळाले. यावरून भूमी अभिलेख कार्यालयात रात्रीच्या वेळी देखील कामाचा बहाणा केला जात आहे, याचा नेमका अर्थ काय याचं कोडं जनसामान्यांना उलगडनासं झालंय.
एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
भूमी अभिलेख कार्यालयात कामानिमित्त आलेल्या सर्वसामान्य लोकांना दिवसभर वेठीस धरून त्यांच्याकडून आर्थिक फायदा होत असेल तरच त्यांची काम करण्याची जुनी पद्धत अवघ्या तालुक्याला माहिती आहे. भूमी अभिलेखचे मावळते उपअधीक्षक विजय काटवटे यांच्या काळात रात्रीच्या वेळी खेळ खेळून मोठ्या सेटलमेंट झाल्याच्या घटना भूमी अभिलेख कार्यालयासह तालुक्यानेही अनुभवल्या आहेत. त्यामुळं विद्यमान भूमी अभिलेख उपअधीक्षकांच्या काळात देखील त्याचीच पुनरावृत्ती होत असल्याचं लोक बोलत आहेत. त्यामुळं या कार्यालयाच्या कामकाजाबद्दल लोकांच्या मनात प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.